One nation one election पर।
Rumor mills are buzzing. There is talk of one nation, one election.
The government of Prime Minister Narendra Modi has called for a special parliament session.
निवडणुका लोकशाही व्यवस्था असणाऱ्या देशाची ओळख, जिथे देशातील नागरिक पुढील काही वर्षांसाठी देशाचं भवितव्य कसं असेल ते ठरवतात. भारतासारख्या विस्तीर्ण आणि अवाढव्य अशा देशात सतत प्रत्येक स्तरावर निवडणुका या सुरूच असतात. तर या सर्व निवडणुकांना एकत्र करण्याचं म्हणजेच एकाच कालावधीत घेण्याचा प्रयत्न म्हणजेच एक देश एक निवडणूक. खरं तर एक देश एक निवडणूक ही काही आत्ताच नव्याने आलेली गोष्ट नाही, तर याची डिमांड ही फार पूर्वीपासूनची. तर यासाठी आपण आता भारताचा निवडणुकीचा नेमका इतिहास काय ते पाहण्याचा प्रयत्न करूया. भारत स्वतंत्र झाला 1947 साली. तर 1947 ते 1952 पर्यंत स्वतंत्र भारताचा कार्यभार पाहिला तो इंटरिम गव्हर्नमेंटनी. इंटरिम गव्हर्नमेंट म्हणजेच अंतरिम सरकार, ज्याची स्थापना 2 सप्टेंबर 1946 रोजी झाली. यामागचं कारण म्हणजे स्वातंत्र्योत्तर भारतातील प्रशासकीय कारभार हा सुरळीतपणे चालावा यासाठी. तर स्वतंत्र भारताची पहिली निवडणूक पार पडली 1952ला, ज्यामध्ये पहिली निवडणूक ही लोकसभेची म्हणजेच देशपातळीवर, दुसरी निवडणूक विधानसभेची म्हणजेच राज्य पातळीवर, तिसरी निवडणूक राज्यसभेची आणि यानंतर राष्ट्रपतींची. राज्यसभा हे राज्यांचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह. यातील लोकसभा आणि विधानसभा यांचा कालावधी हा 5 वर्षांचा आणि राष्ट्रपतींचाही, पण राज्यसभेचा कालावधी मात्र 6 वर्षांचा. येथे आणखी लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. लोकसभा आणि विधानसभा यांचा कार्यकाळ जो 5 वर्षांचा असतो तो संपला की मग ते सभागृह डिझॉल्व्ह होतं, विसर्जित होतं. पण राज्यसभेचं सभागृह कधीही विसर्जित होत नाही, ते कंटिन्युअसली चालू राहतं. मग त्यामध्ये ज्या जागावरून जे उमेदवार म्हणा किंवा मंत्री म्हणा जे निवृत्त होतात त्यांची निवडणूक ही अप्रत्यक्षपणे घेतली जाते.
ज्या जागा रिकाम्या असतात त्या कंटिन्युअसली अशा भरल्या जातात. पण इथे प्रश्न आहे की जेव्हा 1952ला पहिली निवडणूक झाली होती त्यावेळी जर का 1952लाच संपूर्णपणे राज्यसभेच्या सभागृहाच्या पूर्ण सीट्स भरल्या तर येणाऱ्या पुढच्या 6 वर्षांमध्ये म्हणजेच 1958 साली त्या सर्वांचाच कार्यकाळ, अंतिम कार्यकाळ हा सारखाच असेल. मग हा मुद्दा आहे की यांच्या निवडणुकांचं स्वरूप कसं असावं. तर त्यावेळी राष्ट्रपतींसमोर दोन उपाय होते. एक म्हणजे पहिल्या वेळेस 1/3 जागा भरणे, दुसऱ्या वेळेस 1/3 जागा भरणे, तिसऱ्या वेळेस 1/3 जागा भरणे. आणि दुसरा पर्याय म्हणजे काही जणांसाठी सभागृह म्हणजे पूर्ण भरवायचं, पण काही जणांचा कालावधी 2 वर्षांचा, काहींचा कालावधी 4 वर्षांचा आणि काहींचा कालावधी 6 वर्षांचा. तर हा दुसरा पर्याय हा निवडला गेला, कारण पहिल्या पर्यायामध्ये जेव्हा आपण बघितलं तर त्यावेळेस काही जागा या रिकाम्या राहण्याची शक्यता होती आणि या दुसऱ्या पर्यायामध्ये म्हणजे जेव्हा काहींचा कालावधी कमी असेल तर त्यांचा कालावधी हा नंतर वाढवून देण्यात आला. तर अशा रीतीने भारतातील निवडणुकांना सुरुवात झाली. पण 1959मध्ये केरळ विधानसभा भंग पावली. भंग पावली म्हणजे भंग केली गेली. तेथील जे डाव्या विचारसरणीचं सरकार होतं ते आर्टिकल 356चा दुरुपयोग करत पाडण्यात आलं. आता जर सरकार पडलंय तर नवीन सरकार येणार, मग ते नवीन सरकार कसं येणार तर निवडणुका झाल्या तरच. आता इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की इथे कालावधीत बदल होईल. येथे लक्षात घेण्यासारखे आर्टिकल्स ते म्हणजे आर्टिकल 83 आणि आर्टिकल 172, 83 आणि 172. आर्टिकल 172 हे विधानसभेसंदर्भात आहे. ते काय सांगतं, जर का विधानसभेचा भंग झाला नसेल तर त्याचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असेल आणि जर विधानसभेचा भंग झाला तर जी नवीन विधानसभा येईल तर त्याचा कार्यकाळ सुरुवातीच्या पहिल्या बैठकीपासून ते पुढील 5 वर्षे असा असेल. आर्टिकल 83 जे लोकसभेसंदर्भात आहे ते काय सांगतं, जर लोकसभेचा भंग झाला नसेल तर त्याचा कार्यकाळ 5 वर्षांचा. लोकसभा जर विसर्जित झाली तर येणाऱ्या नवीन लोकसभेचा 5 वर्षांचा काळ हा येणाऱ्या तारखेपासून ते पुढील 5 वर्षे असा असेल. या दोन्हीचंच कन्क्लुजन असं की समजा एखादं केंद्रातलं किंवा राज्यातलं एखादं सरकार आहे आणि त्याचा कार्यकाळ 1955 ते 1960पर्यंत, 1955 to 1960 असा आहे. आणि जर का ते सरकार 1957मध्येच संपुष्टात आलं, डिझॉल्व्ह झालं, तर मग येणाऱ्या नवीन लोकसभेचा म्हणा किंवा त्या विधानसभेचा म्हणा कार्यकाळ हा 1957 अधिक 5 म्हणजेच 1962पर्यंत असेल आणि पुढील येणाऱ्या निवडणुका या 1962पासून पुढे अशा चालू राहतील.
यामुळेच 1959मध्ये भंग झालेल्या केरळ विधानसभेची निवडणूक 1960मध्ये झाली. त्यामुळे पुढे येणाऱ्या 1962मधील निवडणुका या केरळ विधानसभा वगळून पार पडू लागल्या आणि येथूनच एकंदरीत निवडणुकांची जी साखळी होती ती विस्कटून येण्यास सुरुवात झाली असं म्हणता येईल. या दरम्यान आपल्याला असं लक्षात येतं की सुरुवातीच्या काळात लोकसभा अधिक विधानसभा हे असंच निवडणुकांचं स्वरूप होतं, पण विधानसभेच्या केलेल्या भंगांमुळे ही साखळी तुटल्याचं आपल्याला दिसून येतं. हे झालं विधानसभेचं. पण लोकसभा भंग झाल्याने म्हणजेच ठराविक वेळी केंद्रातलं सरकारही बरखास्त झाल्याने लोकसभेचाही जो निवडणुकीचा सिक्वेन्स होता तोही हळूहळू तुटू लागला. उदाहरण द्यायचं झालं तर 1967 साली झालेल्या निवडणुकांनंतर 1972ला निवडणुका होणं अपेक्षित, पण इंदिरा गांधी यांनी 1971ला निवडणुका घेण्याचा निर्णय घेतला. यानंतर 1976मध्ये अपेक्षित असणाऱ्या निवडणुका या आणीबाणीमुळे एक वर्ष पुढे ढकलून 1977मध्ये घ्याव्या लागल्या. जे जनता सरकार आलं होतं जे आणीबाणीमुळे, तेही 1980पर्यंत अल्पमतात असल्यामुळे टिकलं आणि त्यानंतर तेही बरखास्त झालं. यानंतर ज्या 1985मध्ये सिक्वेन्सनुसार निवडणुका अपेक्षित होत्या त्याही इंदिरा गांधीजींची 1984मध्ये हत्या झाल्याने सहानुभूतीची लाट ओळखून मुदतपूर्व निवडणुका घेतल्या गेल्या. आता 1984 ते 1989पर्यंत हे सरकार टिकलं, पण यानंतर ज्या निवडणुका झाल्या आणि तेव्हा जे VP Singh सरकार आलं तर त्याचाही कालावधी 2च वर्षांचा आणि ते बरखास्त झालं. आता यानंतर 1991 ते 1996पर्यंत PV Narasimha Rao सरकार होतं आणि त्यांनी आपला कार्यकाळ पूर्ण केला. पण यानंतर 1996 ते 1989पर्यंत कोणत्याही पक्षाकडे स्पष्ट असं बहुमत नव्हतं. त्यामुळे या दरम्यान या देशाने खूप सारे पंतप्रधान पाहिले. त्यामध्ये वाजपेयींचं सरकार असू दे, देवेगौडा यांचं सरकार असू दे, गुजराल यांचं सरकार असू दे. पण 1998मध्ये जी निवडणूक झाली ती अटल बिहारी वाजपेयी जिंकले आणि तिथून आत्ता म्हणजेच 2024पर्यंत ही सिमेट्री थोडीफार टिकून आहे. कोणती? तर लोकसभेची. विधानसभा या ठराविक अंतराने खूप प्रमाणात बरखास्त होत गेल्या आणि त्याचा सिक्वेन्स जी काही साखळी आहे ती पूर्णरित्या तुटली आणि यामुळेच लोकसभा आणि विधानसभा यांमध्ये खूप मोठी तफावत येत गेली. आता हे सर्व पाहिलं की लक्षात येईल की निवडणुकीचा जो फाफट पसारा आहे तो केवढा मोठा झाला आहे. यामुळे सध्या अशी परिस्थिती आहे की दरवर्षी कोणत्या ना कोणत्या तरी विधानसभेच्या निवडणुका या असतातच आणि दर 5 वर्षांनी लोकसभेच्या निवडणुका तर आहेतच. याशिवाय ज्या लोकल बॉडीच्या निवडणुका आहेत त्यासुद्धा वेगळ्या. म्हणजे केवळ निवडणूक आयोगाकडे म्हणा या गोष्टींकडे लक्ष देण्यास निवडणूक आयोगाकडे वेळच नाही. तर आता नेमकी एक देश एक निवडणूक याची गरज काय आहे ते पाहूया. हे बघा, जेव्हा केव्हा निवडणुका होत असतात त्यावेळी निवडणूक आयोग हा नेहमी निवडणुका घेण्यामध्ये व्यस्त राहतो. म्हणजेच काय, तर तो इलेक्शन मोडमध्येच राहतो. त्यामुळे जे कर्मचारी असतात त्यांच्या प्रॉडक्टिव्हिटी ही कमी होत जाते आणि जे मॅनेजमेंट असेल तर त्यामध्ये बदल घडवून आणणं हे शक्य होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा एखाद्या प्रदेशात निवडणुका असतात त्यावेळी त्या प्रदेशामध्ये आचारसंहिता लागू केली जाते. म्हणजेच काय, तर केंद्राने काय करू नये, राज्याने काय करू नये, लोकल बॉडीज ज्या असतात त्यांनी काय करू नये, यांसारख्या आदेशांची लिस्टच असते. तर यामुळे काय होतं की जर का त्या प्रदेशात काही विकास कामे सुरू असतील आणि डेव्हलपमेंटचे वर्क काय काही सुरू असतील तर त्यांना बाधा पोहोचते. त्या गोष्टींवर या मर्यादा येतात आणि अशी सार्वजनिक स्वरूपाची विकास कामे ही नेहमी सुरूच असतात. यासोबतच जेव्हा निवडणुका या सतत कंटिन्युअसली चालू असतात तर त्यावेळी त्या निवडणुका जिंकण्याकडेच ठराविक राजकीय पक्षांचा म्हणजे जवळपास सर्वच राजकीय पक्षांचा ओढा असतो, ना की प्रजेची कामं करणे, सार्वजनिक कामं करणे, विकास कामं करणे. आता जेव्हा निवडणुका असतात त्यावेळी निवडणूक आयोगाकडे काही एवढा मोठा कर्मचारी वर्ग नाही की ते त्यांना त्यावेळेस या कामांमध्ये त्या कर्मचारी वर्गांचा उपयोग करून घेऊ शकतील. मग दुसरा उपाय काय, तर यासाठी शाळेतील शिक्षक म्हणा किंवा इतर जे सरकारी ऑफिसेस असतात, आस्थापने असतात, तर त्यातील कर्मचारी वर्ग म्हणा, तर त्यांना या निवडणुकीच्या कामांसाठी पाचारण केलं जातं. त्यामुळे जी त्यांची जी मुख्य कामे असतात, मेन कामे असतात, जसं की शिक्षकांची कामे म्हणजे काय, तर शिकवणे आणि परत शाळेची देखभाल करणे, कर्मचारी वर्गाची सरकारी ऑफिसेसमधल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणे, तर ते त्यांना बगल देऊन या निवडणुकींच्या कामांमध्ये व्यस्त राहण्याला त्यांना भाग पाडलं जातं.
यानंतरची गोष्ट म्हणजे ती आर्थिक गोष्ट. हे बघा, निवडणुका घेणं ही लोकशाही देशाचं एक आयडेंटिटी आहे आणि तर जर या कामासाठी पैसा खर्च होत असेल तर त्यात आक्षेप घेण्यासारखं किंवा त्यात वावगं असं काहीच नाही. पण तरीही जो अनावश्यक खर्च होत असेल तर तो टाळता येऊ शकतो. यासाठी या आर्थिक बाबी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर यासाठीचं एक उदाहरण म्हणजे 2019ला झालेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि त्यासोबतच इतर 4 विधानसभेच्या निवडणुका. तर त्या वर्षी जवळपास 50,000 करोड इतके रुपये खर्च झाले होते एका लोकसभेसोबत इतर 4 विधानसभा यांच्या निवडणुका घेण्यासाठी. याबरोबर इतरही बाकी 24 विधानसभा राहिल्या त्यांचं काय, तर त्यांच्याही निवडणुका या सेपरेट, मग त्यांच्या निवडणुका घेण्यासाठी जवळपास 80,000 ते 1 लाख करोड इतकी अमाऊंट खर्च झाली. तर जवळपास असा टोटल जर खर्च बघितला तर हा जवळपास 3 लाख करोड, 2.5 लाख करोड एवढा जाऊ शकतो. पण जर का या सगळ्या एकत्रच घेतल्या, म्हणजे 5 वर्षांनी एकाच वेळेस संपूर्ण विधानसभा आणि एक लोकसभा, तर हा खर्च जवळपास 1 लाख करोड ते 1.5 लाख करोड दरम्यान होऊ शकतो. आणि जी काही उरलेली अमाऊंट आहे ती इतर क्षेत्रांमध्ये म्हणा, शिक्षणाच्या क्षेत्रांमध्ये म्हणा, आरोग्य क्षेत्रामध्ये म्हणा, स्पोर्ट्स असतील त्याच्यामध्ये म्हणा, ती त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करता येऊ शकते. हे झालं निवडणूक आयोगाबद्दल. दुसरी गोष्ट ती म्हणजे राजकीय पक्षांची. जेव्हा केव्हा निवडणुका होतात त्यावेळी राजकीय पक्षांकडून निवडणुका जिंकण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली जाते. आता हे बघा, एखादं राज्य आहे, त्या राज्यामधला एक जिल्हा ज्यात एक लोकसभेची सीट आहे, त्यामागे विधानसभेच्या 10 सीट्स आहेत, त्यामागे पंचायतीच्या म्हणजेच लोकल बॉडीच्या वगैरे अशा 40 सीट्स आहेत. आता दरवेळी जर का या एक वेळेस लोकसभेच्या, विधानसभेच्या, पंचायतीच्या म्हणजेच लोकल बॉडीच्या अशा निवडणुका होत असतील तर प्रत्येक वेळेस राजकीय पक्षाकडून पैसा हा खर्च केला जाईल. पण जर का याच निवडणुका एकत्र घेतल्या किंवा लोकसभेची एक वेळेस आणि विधानसभा आणि लोकल बॉडीच्या एक वेळेस अशा रीतीने निवडणुका घेतला तर जो अतोनात पैसा खर्च केला जातो तो एकाच वेळी करता येईल आणि त्याचा फायदा म्हणजे निवडणूक आयोगालाही होईल आणि राजकीय पक्षांनाही होईल. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची आणि जी फार कोणाच्या लक्षात येत नाही ती म्हणजे सामाजिक ध्रुवीकरण. ठराविक राजकीय पक्षांच्या या ठराविक वोट बँक्स असतात ज्या त्यांना निवडणूक जिंकून देण्याकडे जे प्रपोर्शन असतं ते ठरवतात. या वोट बँक्स म्हणजे काय, तर जात, धर्म, वंश इत्यादी गोष्टी ज्यामुळे समाज हा विभागलेला असतो.
प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस या वोट बँकेला लक्ष्य केलं जातं, त्यांना खतपाणी घातलं जातं. इतर जे त्यांच्या विरोधात असतील तर त्याविषयीची भावना त्यांच्या मनात निर्माण केली जाते आणि यामुळे जे आपल्या देशाचं एकात्मतेचं स्वरूप आहे त्या स्वरूपाला बाधा पोचते, भेद हे वाढत जातात. जर का दरवर्षी हे असंच चालू राहील तर लोकांच्या म्हणजेच नागरिकांच्या मनात एकमेकांबद्दलची भावना किंवा परस्परांबद्दलची भावना ही नेहमी विरोधाचीच राहील आणि जर ती एका टोकाला गेली तर दंगली उसळणार. पण जर का याच गोष्टी जर का 4 वर्षांनी म्हणा किंवा 5 वर्षांनी म्हणा एकदाच होत असेल तर लोक काही याला जास्त सिरियसली घेणार नाहीत. त्यामुळे जे सामाजिक ध्रुवीकरण आहे तेही यामुळे कमी प्रमाणात होईल आणि एकेवेळी ते नाहीसही होईल. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे एक देश एक निवडणूक ही काही आत्ताच नव्याने आलेली गोष्ट नाही, तर याची मागणी फार पूर्वीपासूनची. तर यासाठी याचा इतिहास काय ते पाहूया. तर 1982 ते 1983 या दरम्यान इलेक्शन कमिशनकडून म्हणजेच निवडणूक आयोगाकडून त्यावेळची परिस्थिती ओळखून हा एक पर्याय दिला होता, म्हणजेच सायमल्टेनियस इलेक्शनचा. त्यानंतर 1999 मध्ये जो विधि आयोगाचा 170वा रिपोर्ट होता तर त्यामध्ये सुद्धा कोणत्या कायद्यांमध्ये बदल करावे लागतील, कोणत्या कायदे नवीन प्रकारे बनवावे लागतील, तर या संबंधाने सायमल्टेनियस इलेक्शन जे काही एकत्रितरित्या निवडणूक घेता येईल या संबंधी त्यामध्ये एक आराखडा दिला होता. 2003मध्ये जे त्यावेळचं सरकार होतं तर त्यावेळी लालकृष्ण अडवाणी यांनी सर्वपक्षीय सहमताने पारित करण्यासाठी याचं मत मांडलं होतं. तर त्यावेळेस काँग्रेसचं याला मूकसंमती होती, पण हा एका पक्षाकडून आलेला विचार असल्याने हा काही पुढे जाऊ शकला नाही. 2015मध्ये स्थायी समिती स्टँडिंग कमिटीकडून संविधानामध्ये आवश्यकता दुरुस्त्या करून आणि प्रशासनावरील बोजा हा कमी व्हावा, परत यासोबतच आर्थिक बाबीकडे लक्ष देत त्या कशा कमी करता येतील यासाठीही आणि योग्य कारभार चालण्यासाठी याचा पर्याय दिला होता. 2017मध्ये नीती आयोगाने आपल्या रिपोर्टमध्ये एकत्रित निवडणुकांची पद्धत कशी असेल आणि त्याचे पुढील परिणाम कसे असतील याविषयी चर्चा केली होती. यानंतर 2018मध्ये लॉ कमिशनने जो रिपोर्ट जारी केला होता त्यामध्ये एकत्रित निवडणुकांमुळे लोकांचा पैसाही वाचेल, निवडणूक आयोगही कार्यक्षम होईल आणि सर्व निवडणुका सुरळीतपणे पार पाडतील असा मत मांडलं होतं.
तर सध्याच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजेच त्यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या हाय लेवल कमिटीने दोन टप्प्यात एक देश एक निवडणूक लागू करण्याची शिफारस केली, ज्यात पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि राज्य विधानसभा यांच्या निवडणुका एकाच वेळी घ्याव्यात आणि दुसऱ्या टप्प्यात सार्वत्रिक निवडणुकीच्या 100 दिवसांच्या आत पंचायत आणि नगरपालिका म्हणजेच लोकल बॉडीज, म्युनिसिपॅलिटी यांसारख्या संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असं नमूद केलं आहे. तर 2023मध्ये हाच रिपोर्ट रामनाथ कोविंद यांनी द्रौपदी मुर्मूकडे सुपूर्द केला आणि त्यानुसार आता एक देश एक निवडणूक संपूर्ण देशभरात टप्प्याटप्प्याने लागू करण्याची चिन्हे आहेत. धन्यवाद.